नमस्ते माझ्या सर्व प्रेक्षकांनो, मी सोहेल सय्यद, तुमचं आपला यूट्यूब चॅनल junnar onion एक्सपोर्टवर पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे जुन्नर तालुक्याचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी सदस्य सईदभाई पटेल. सईदभाई पटेल यांचा बावीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे. सईदभाई पटेल, तुमचं आमच्या चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सईदभाई पटेल, लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार तुतारी पक्षाचे उमेदवार अमोल रामसिंग कोल्हे यांचा विजय झाला होता. जुन्नर तालुक्यातून त्यांना चांगले मत पडले, पण यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच निवडणूक लढवत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार तुतारी पक्षाचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांचा सहा हजार सहाशे चौसष्ट मताने पराभव समोर जायला लागले. आपल्याला काय वाटते, याचं मागचं कारण काय असेल?
लोकसभाचे जे लोकसभा निवडणुकीचे जे कारण असतात आणि विधानसभाचे हे वेगळे वेगळे असतात. लोकसभामध्ये आपण पाहिलं असेल का दोन उमेदवार होते आणि विधानसभामध्ये आपण पाहिलं असेल तो कमीत कमी पाच सहा उमेदवार होते. त्याच्यात सर्वप्रथम आमची जे पराभव झाला त्याचा सगळ्यात मोठं कारण मला असं वाटतं का जे उमेदवारी लेट जाहीर झाली आणि एक नऊ दहा दिवसाचा फक्त कार्यकर्त्यांना सत्यशील दादांना टाईम भेटला. तो मला असं वाटतं का तालुक्यापर पर तालुक्यामध्ये तळागाळाचे लोकांपर्यंत पोचायला उशीर झाला. हे फॅक्टर आहे आणि एक फॅक्टर आहे त्याच्यामध्ये. दुसरा फॅक्टर मी तुम्हाला सांगतो का महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते, म्हणजे त्यांचं जे महाविकास आघाडीचे बाकीचे जे उमेदवार होते, म्हणजे शिवसेना आहे, उद्धव ठाकरे गट, दुसरा काँग्रेस आहे आणि शरद पवार गट, यांचं जे मेळ जे होता ना थोडं ते उशीर झाला आणि लास्टचे पाच सहा दिवस फक्त प्रचाराला भेटले. त्याच्यामुळं मला असं वाटतं का आमचा पराभव झाला आणि एकदम क्षुल्लक थोडेसे मताने पराभव झाला. आम्हाला याचं खूप म्हणजे खेद आहे का आम्ही कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलो नाही. आणि दुसरं कारण जे माग जे वंचित आघाडीचं जे आदिवासी समाजाचं जे वोट होतं हे सर्व वोट म्हणजे महाविकास आघाडीचं होतं आणि ते त्यांचे देवराम लांडे यांना उभं केलं, त्याच्यामुळं त्यांनी बावीस हजार वोट घेतले. ते बी फॅक्टर आहे. असे अनेक फॅक्टर आहे म्हणजे पराभवाचे.
सईदभाई, माझा दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, आपण पाहिलेलं असेल सत्यशील दादा शेरकर यांना उमेदवारी खूप उशिराने जाहीर केलेली, याचं मागचं कारण काय असणार आहे?
याच्या मागचं कारण मी सांगू इच्छितो.
की शरद पवार साहेबांनी जे उमेदवारी जे जाहीर केली ते खूप लेट जाहीर केली. म्हणजे आता महाविकास आघाडीचे सहा उमेदवार जे होते रिंगणात होते, ते तिकीट मागत होते. त्याच्यामध्ये तुषार थोरात आहे, अंकुश आमले आहे, मोहित धमाले आहे, चौगुले साहेब होते, शरद लेंडे साहेब मेन होते आणि सत्यशील दादा, हे सहा उमेदवार तिकीट मागत होते. तर मला असं वाटतं उशिरा जाहीर करण्याचा हेतू असा असेल का हे सहा उमेदवारी उमेदवारामध्ये काही बंडखोरी ना होणार हो बंडखोरी नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे ते असं मला कारण हे वाटतं का त्याच्यामुळं उमेदवारी लेट जाहीर केली आणि त्याचा आम्हाला फटका बसला.
सईदभाई, माझा तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे की लोक आरोप करतात की विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी मागील पाच वर्षात काही काम केलं नाही, तरी पण सत्यशील दादा शेरकर यांनी खासदार अमोल रामसिंग कोल्हे यांचे पाठीमागे राहून त्यांचा प्रचार केला. लोकांची ही नाराजगी सत्यशील दादा शेरकर यांच्यासाठी घातक ठरली का? आपल्याला काय वाटतंय?
हे चुकीचे आरोप आहे. खासदार अमोल कोल्हे साहेबांनी कमीत कमी मागचे पाच वर्षी पहिले तर बैलगाडी शर्यतीचं काम केलं त्यांनी, दुसरा नॅशनल हायवेचे कमीत कमी तीस हजार कोटी रुपयाचे कामं मागचे पाच वर्षात जे मंजूर करून आलेले आणि आत्ता तुम्हाला दिसणार शुश्रू शिरूर मतदारसंघामध्ये हे काम बाकीचे जे राहिलेले आहे, मंजूर झालेले आणि हे होणार आहे. याचा अर्थ असा का त्यांच्यामुळं सत्यशील दादाला असं काय म्हणजे फायदाच झाला, लोकांचं हे म्हणणं चुकीचं आहे.
माझा दुसरा प्रश्न सईदभाई तुमच्यासाठी, लोकांमध्ये अजून हे एक प्रश्न होत आहे की सत्यशील दादा शेरकर यांनी राजकारणात लक्ष न घालता साखर कारखान्याचे चांगले भविष्यासाठी, डेव्हलपमेंटसाठी कारखान्याच कारखान्यावरच फोकस ठेवायला पाहिजे होतं. आपल्याला याच्याबद्दल काय मत आहे?
माझं मत असं आहे का आपण महाराष्ट्राचं जे राजकारणाचं पाहतो, आपले बाजूचे तालुक्याचाच आपण घ्या आढावा, तर बाळासाहेब थोरात आहे, त्यांचा साखर कारखाना आहे, परत ते राजकारणामध्ये आमदार झाले, मंत्री झाले. बाजूच्या तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटील आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक साखर कारखान्याचे जे चेअरमॅन असतात किंवा ज्यांचा साखर कारखाना असतो ते आमदारकीला उभं राहतात और लोकांचे काम करतात. असं हे चुकीचं म्हणणं आहे. म्हणजे आणखीन बळ आणि ताकद भेटणार का ते साखर कारखाना तो ते खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतात. लोकांना ह्या वर्षी त्यांनी बत्तीसशे रुपयाचा भाव दिला, शेतकरी लोक खुश आहे, आनंदी आहे.
आणि माझ्यामुळं मला असं सांग सांगायचं आहे का ते चुकीचं म्हणणं आहे का फक्त साखर कारखाना सांभाळावं. त्यांनी साखर कारखाना आणि आमदारकी सांभाळली तर आपले तालुक्याचं मोठ्या प्रमाणे चांगलं काम होणार असं मला वाटतं.
सईदभाई, सत्यशील दादा शेरकर यांनी पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढवली आणि बाकीचे उमेदवारांना एक चांगली टफ फाईट देऊन दुसऱ्या नंबरवर राहिले. त्यांना पराभव समोर जायला लागलं. जर सत्यशील दादा शेरकर हे निवडून आले असते, आपण जुन्नर तालुक्यासाठी कोणते महत्त्वाचे मुद्दे जुन्नर तालुक्यासाठी विधानसभामध्ये मांडले असते?
महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आणे पठारचा पाण्याचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे आणे पठारचा पाण्याचा. दुसरा डिंबे धरावर धरणावरून माणिकडोमध्ये पाणी आणायचा बोगदा करून, हे महत्त्वाचा प्रश्न होता आपल्या तालुक्याचा. बिबट सफारी होता आणि बिबट्याचे हल्ल्यामुळे किती लोकांना प्राण गमावं लागले, त्याच्यामुळं बिबट्याला हद्दपार करायचा ते बी प्रयत्न होता. आपले जे तालुक्याचे जे महत्त्वाचे मुद्दे जे आहे ते विधानसभामध्ये त्यांनी मांडले असते आणि त्याचा निवारा केला असता. म्हणजे असे काही अनेक मुद्दे आहेत तालुक्याचे, ते सगळे म्हणजे आपले सॉल्व्ह झाले असते.
सईदभाई, आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने एक बहुमत घेऊन विजय प्राप्त केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आरोप करतात की महाराष्ट्रामध्ये एक अनपेक्षित निकाल लागलेला आहे. E V M hack, E V M टॅम्परिंगचे नावाचा खापर फोडत आहे. आपण काय बोलणार याच्यावर?
ते मला असं वाटतं की हे खरं आहे, कारण आता लोकसभाची निवडणूक आपण पाहिली असेल का पब्लिकमध्ये किती रोष होता. महागाई आहे, बेरोजगारी आहे, म्हणजे त्याच्यानंतर कांद्याला बाजार, सोयाबीनचे काय परिस्थिती आहे, शेतकरी त्रस्त झालेला आहे. आणि लोकसभाला म्हणजे लाट होती महाविकास आघाडीची आणि अचानक चार महिन्यानंतर का काय झालं असं का महायुतीची लाट आली. त्याच्यामुळं सगळे यांचे जे आपण इलेक्शन पाहिलं आता विधानसभाचा, तो यांचे खुर्च्या खाली होते, लोक यांचे प्रचाराला पाठ फिरवत होते. आपण हे सगळं पाहिलं असेल. आणि अचानक असं काय झालं का पूर्ण महायुतीची जशी लाट आली, एवढे मुद्दे असून बी हे मला असं वाटतं, आज जे पवार साहेब आहे, राहुल गांधी साहेब आहे, ते ई व्ही एमसाठी पदयात्रा काढणार आहे राहुल गांधी साहेब. तो मला बी हे वाटतं की मला असं वाटतं की ई व्ही एम हॅक झालेला आहे किंवा टेम्परिंगमध्ये त्याच्यामध्ये झालेलं असेल, असं शक्यता वाटते.
सईदभाई, माझा तुमच्यासाठी एक शेवटचा प्रश्न. आत्ताचे जुन्नर तालुक्याचे विधानसभा निवडणुकीचे आमदार जे निवडून आलेले जुन्नर तालुक्याचे शरद दादा सोनवणे यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
शरद दादा सोनवणे जे निवडून आले, सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो और अपेक्षा करतो की जे तालुक्याचे आमचे जे जे मुद्दे असणार सर्व समाजांचे, ते मार्गी लावणार असं मी अपेक्षा करतो आणि त्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you very much.
धन्यवाद सईदभाई पटेल, आपण वेळेत वेळ काढून आमच्या चॅनलला आणि आमच्या चॅनलचे तमाम जनतेला वेळ दिला. जनतेचे काही प्रश्न उत्तर तुम्ही रोखटोकाने दिले. आम्ही सगळ्यांना तुम्ही एक चांगली भेट दिली, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.